शेअर बाजारातील या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी पुन्हा एकदा तेजी आली. सेन्सेक्सनं एक हजार सेहेचाळीस अंकांनी उसळी घेतली, त्यामुळं सेन्सेक्स ब्याऐंशी हजार चारशे आठवर गेला, तर निफ्टी तीनशे एकोणीस अंकांनी वाढून पंचवीस हजार एकशे बारावर गेला. आज सेन्सेक्समधील तीसपैकी सत्तावीस शेअर्स वधारले, त्यामुळं गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ज्याच्याकडं सहनशीलता आहे आणि संयम आहे त्यानं शेअर बाजारात गुंतवणूक करावी. खालीवर हेलकावे घेणाऱ्या शेअर बाजारावर अनेक गोष्टींचा परिणाम होत असतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळं शेअर बाजारात काहीसं चिंतेचं वातावरण होतं, पण आज भारतीय शेअर बाजारानं चांगलीच उसळी घेतली. भूराजकीय तणाव कमी होण्याची शक्यता, देशी विदेशी गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणात खरेदी, रिझर्व्ह बँकेकडून इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्ससाठी सवलत अशा कारणांमुळं आज भारतीय शेअर बाजार वधारला. आज एका दिवसात सेन्सेक्स एक हजार शेहेचाळीस अंकांनी वाढून ब्याऐंशी हजार चारशे आठ या उच्चांकावर गेला, तर निफ्टी तीनशे एकोणीस अंकांनी वाढून पंचवीस हजार एकशे बारावर स्थिरावला. आज प्रामुख्यानं healthcare, banking, I T, media, metal आणि फार्मा इंडेक्समध्ये तेजी होती. सेन्सेक्समधील तीसपैकी सत्तावीस आणि निफ्टीमधील पन्नासपैकी चव्वेचाळीस शेअर्स आज तेजीत बंद झाले. एका दिवसात एक हजारपेक्षा अधिक सेन्सेक्स वधारल्यानं गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.